Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. माझ्या बहिणींची सुरक्षा आणि त्यांना सक्षम करणं, आत्मनिर्भर करणे हे आमचं काम आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. पाहूयात ते काय म्हणालेत.
आज मुस्लिम बहिणी पण मोठ्या प्रमाणात आलेल्या
आणि
आणि पोलीस पोलीस महिला.
आहेत. ग्रामीण भागात पोलिसांनी देखील राख्या बांधलेल्या आहेत.
ग्रामीण ग्रामीण भागातून आता मुंबईमध्ये वर्षामध्ये तर संपूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातून बहिणी आल्या होत्या. त्यांनी राख्या बांधल्याही आणि राख्या त्यांनी बॉक्स भरून, पेट्या भरून राख्या घेऊन आले. त्यामध्ये देखील सगळ्या समाजाचे बहिणी होत्या. आजही आपण इथं पाहतोय की मुस्लिम बहिणी देखील यामध्ये सहभागी झाल्या होत्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये. पोलीस बहिणी देखील, पोलीस भगिनी यांनी देखील आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला, मला राख्या बांधल्या. आता या त्यांच्या भावाची एकनाथ शिंदेची जबाबदारी वाढलेली आहे आणि माझ्या बहिणींच्या प्रती जे आहे यांची सुरक्षा आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांना सक्षम करणं आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर करणं आणि आत्मसन्मान मिळवून देणं हे आमचं काम आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.